महिलांसाठी पिंक ई रिक्षा योजना तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पगारात होणार वाढ, तसेच लाडक्या बहिणीचे देखील पुढील हप्ते होणार लवकर जमा. तर पहा, तीन मोठ्या आणि महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर पहा, छत्रपती संभाजीनगर येथे काल मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान सोहळा संपन्न झाला आणि या सोहळ्यादरम्यानच या तीन घोषणा करण्यात आल्या. एक म्हणजे महिला व मुलींसाठी पिंक रिक्षा ही एक उपक्रम चालू होणार आहे. तसेच ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे महिलांच्या खात्यात लवकर जमा होणार आणि तिसरं म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी आता पगारवाढ होणार आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारच्या सर्वात महत्त्वाकांक्षी योजनांपैकी एक योजना आहे. आत्तापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 5 महिन्यांचा लाभ वितरित करण्यात आला असून एकूण 2 कोटी 22 लाख महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. लाभार्थी महिलांची संख्या लवकरच कोटी होईल, असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. तर पहा, बऱ्याच महिलांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. एकत्रितच 3000 महिलांच्या खात्यावर जमा झालेत. तसेच एकूण 2 कोटी 22 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला असं सांगितलं गेलं आहे. काल झालेल्या कार्यक्रमादरम्यान छत्रपती संभाजीनगर शहरात महिला आणि बालविकास विभागाने सुरू केलेल्या पिंक ई रिक्षा योजनेचा शुभारंभ करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. तसेच महिलांना सक्षम करणं व सुरक्षित वातावरण देण्याच्या हेतूने आम्ही ही योजना सुरू केली आहे. राज्यामध्ये सध्या आम्ही 10,000 पिंक रिक्षा उपलब्ध करून देत आहोत. येत्या काळात आम्ही 20,000 पिंक रिक्षा उपलब्ध करून देणार आहोत, अशी माहिती या ठिकाणी आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचा खूप मोलाचा वाटा आहे. माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात प्रत्येकी 5,000 रुपये आणि 3,000 रुपये वाढ करण्यात आली असल्याची माहिती आपल्या बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या कार्यक्रमादरम्यान दिलेली आहे. तर हे पहा, ह्या आजच्या महत्त्वाच्या तीन मोठ्या गोष्टी होत्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास पटकन सबस्क्राईब करा. काही शंका असतील तर कमेंटद्वारे कळवा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.